सुवर्ण अध्याय आहे. आपल्या राष्ट्राच्या आपल्या राष्ट्राच्या अस्मितेचा दिव्य प्रकाश आहे. एकोणीसशे पन्नास साली आपल्या भारत देशाने संविधानाच्या माध्यमातून प्रजासत्ताकाचा मार्ग स्वीकारला. आपले हे संविधान हे फक्त कायद्याचे पुस्तक नसून आपल्या स्वातंत्र्याच्या स्वप्नांचा आणि समतेच्या ध्येयांचा आरसा आहे. हे आरसा आपण जपला तरच एक नवीन भारत घडेल. संविधान म्हणजे भारत मातेच्या हातातील न्यायाचा तराजू आहे, हृदयातील समतेचा चंद्र आहे आणि त्याच भारत मातेतील डोळ्यातील स्वप्नांचा सूर्य आहे. जुना भारत आणि नवा भारत यावर विचार करताना मन गर्वाने भरून येते. जुना भारत म्हणजे विश्वगुरूची ओळख, तत्वज्ञान, योग आणि वैदिक ज्ञानाचा सागर. मात्र इंग्रजांच्या दडपशाहीमुळे तो भारत निराशेच्या अंधारात हरवला होता. या अंधारातून स्वातंत्र्याची पहाट मिळवण्यासाठी अनेक वीरांनी आपल्या रक्ताने भूमी पवित्र केली. आज आपण नवीन भारताच्या उभारणीच्या प्रक्रियेतील साक्षीदार आहोत. आ हा नवीन भारत आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत आहे, डिजिटल क्रांतीचा साक्षीदार आहे, महिलेच्या सशक्तीकरणासाठी कटिबद्ध आहे आणि प्रत्येक नागरिकाच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील आहे. मात्र नव्या भारतासमोरही अनेक आव्हाने आहेत, जसे बेरोजगारी, शिक्षणाचा अभाव, पर्यावरणाचे संकट आणि समता प्रस्थापित करण्याची आवश्यकता. ही आव्हाने आपल्यासमोर आहे. मात्र आपल्या संविधानाने आपल्याला या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी प्रेरणा दिली आहे. आम्ही भारताचे लोक या शब्दापासून सुरू होणाऱ्या प्रस्ताविकेने आपणास एकतेची जाणीव करून दिली आहे. स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही ही मूल्ये केवळ शब्द नसून केवळ शब्द नसून ती आपल्या जीवनशैलीचा पाया आहे. आजच्या पिढीने या मूल्याचा आदर ठेवत नवीन भारताच्या बांधणीसाठी पुढे यायला हवे. विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्या सहाय्याने आपल्या देशाला जागतिक पातळीवर अग्रस्थानी आणण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.